कुठलं बी काम हातात घेतलं ना तर ते पूर्णत्वाला न्यायचं आणि पूर्णच करायचं. त्याच्यात यश भेटत नाही म्हणून थांबायचं नाही, करीतच राहायचं. एकदा एक दिवस त्याच्यात यश भेटनच, अशा पद्धतीनं चालायचं. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. म्हणून आपण थांबायचंच नाही, करीत राहायचं, सारखं करीत राहायचं. आता मलाही सारखं लोक लई काय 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 म्हणते तिथं, पण मी नाही थांबायचं नाही, करीतच राहायचं, सारखं करीत राहायचं. <coughs> म्हणून तुम्हाला सांगते, पुढं वाट दिसतीच आपल्याला, चालत राहायचं, फक्त चालत राहायचं, कुठं कमी पडायचं नाही. तर मला ती इथं शेजापाजारचे लोक काय म्हणतात, हे तुम्ही करताय त्याच्यात काय भेटतं आहे, त्याच्यात असं होतं आहे, त्याच्यात तसं होतं आहे. तर तसं नाही म्हणलं, मी आपलं गप बसते आणि ऐकून घेते. फक्त एकच ध्यास धरला आहे मी, आपण फक्त चालत राहायचं. म्हणून मी आपलं हे एकच ध्यास धरला आहे, चला.